ठाण्यातील 17 अवैध इमारतींवरील कारवाई, कायदेशीर राजवटीसाठी न्यायालयांचा धाडसी पाऊल. ठाणे, महाराष्ट्र येथील 17 अवैध इमारतींच्या पाडकामासंबंधात सुप्रीम कोर्टाने 17 जून 2025 रोजी दिलेल्या निर्णयामुळे देशभरात पुन्हा एकदा अवैध बांधकामांविरोधातील लढ्याला चालना मिळाली आहे. या इमारती तृतीय कक्षाच्या जमिनीवर परवानगी विना बांधण्यात आल्या होत्या. विशेष म्हणजे या बांधकामांमागे अंडरवर्ल्डशी संबंधित लोकांचा सहभाग असल्याचे न्यायालयीन टिप्पणीत नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणात मूळ जमीन मालक असलेल्या एका वृद्ध महिलेनं उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. यावर सुनावणी करताना बॉम्बे हायकोर्टाने 12 जून रोजी धाडसी आदेश देत 17 इमारती पाडण्याचे निर्देश दिले. या आदेशाविरोधात एका खरेदीदाराने सुप्रीम कोर्टात विशेष अनुमती याचिका म्हणजे स्पेशल लीव्ह पेटिशन दाखल केली होती. मात्र सुप्रीम कोर्टाने ती फेटाळून लावत हायकोर्टचा आदेश कायम ठेवला. सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती मनमोहन यांनी या निर्णयावर समाधान व्यक्त करत म्हटलं, कायदेसत्तेची पुनर्स्थापना करण्याचा हा प्रयत्न कौतुकास्पद आहे. एका वेळेस तरी हायकोर्टाने जागरूकता दाखवली. या प्रकरणातून समोर आलेले गंभीर मुद्दे म्हणजे हायकोर्टाने स्पष्टपणे म्हटले आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात अवैध बांधकाम शासन आणि महापालिकेच्या आशीर्वादाशिवाय शक्यच नव्हते. न्यायालयीन टिप्पणीत या बांधकामांमागे अंडरवर्ल्डशी संबंधित लोक आणि भूमाफियांचा सहभाग असल्याचे नमूद आहे. याचिकाकर्त्या महिलेच्या मालकीची जमीन बेकायदेशीरपणे हस्तगत करून 5 मजली इमारती उभारण्यात आल्या. बांधकाम व्यावसायिकांनी परवानगी नसतानाही फ्लॅट विकून अनेक निष्पाप नागरिकांची आर्थिक फसवणूक केली. महापालिकेने एवढ्या मोठ्या प्रमाणातील बेकायदेशीर बांधकामे रोखण्यासाठी कोणतीही प्रभावी कार्यवाही केली नाही. एका वृद्ध महिलेला स्वतःच्या जमिनीवरील अतिक्रमण विरोधात लढा देण्यासाठी कोर्टात जावे लागणे ही सरकारी यंत्रणेची अपयशाची साक्ष आहे. या प्रकरणातून हे स्पष्ट होते की देशातील अनेक शहरात राजकीय आश्रय, भ्रष्टाचार आणि अंडरवर्ल्डच्या आडमुठेपणामुळे अवैध बांधकामे मोठ्या प्रमाणात वाढली आहेत. याला न्यायालयीन हस्तक्षेपाशिवाय रोखणे कठीण आहे. सुप्रीम कोर्टाने बॉम्बे हायकोर्टच्या निर्णयाचे कौतुक करून एक सकारात्मक संदेश दिला आहे. कायद्याच्या राज्यासाठी न्यायसंस्थेने धाडस दाखवायला हवे आणि प्रशासनाने आपली जबाबदारी पार पाडायला हवी.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.